आपण जे मागे बघतोय ना, तो टकमक, ते टकमक टोक आहे तिकडे.
हां. हां.
ते टकमक टोक जे आहे ते काही मला सेटमध्ये बांधता येणार नाही किंवा कुठलाही व्ही एफ एक्स त्याला न्याय देऊ शकणार नाही.
हां. बरोबर.
त्यामुळे त्या टकमक टोकावर शंभूराजे उभे आहेत असा एक शॉट मला घ्यायचा होता.
हां. नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मराठी चित्रपटसृष्टी गाजवण्यासाठी एक नवा कोरा सिनेमा आपल्या भेटीला येतोय, ज्याचं नाव आहे shivrayancha chhava. आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहेत या सिनेमाचे लेखक आणि दिग्दर्शक digpal lanjekar सर. नमस्कार सर.
जय शिवराय.
जय शिवराय. कसे आहात तुम्ही?
छान.
तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे कलाकृती मीडियावर आणि सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन. ट्रेलर लॉन्च सोहळा काल आपला संपन्न झाला, इतका सुंदर झाला आणि त्यात तुम्ही जी घोषणा केलीत की त्याचे तीन भाग येणार आहेत, ही फार सुंदर एक काय म्हणतात ती एक बातमी होती, फार छान वाटलं ऐकून. पण आज आपण रायगडावरती आलोय, मला सांगा की तुम्ही कितव्यांदा आलात आज रायगडावर
असं काही मोजता नाही येणार, शंभरच्या पुढेच असेल आकडा.
आणि जी आपण आज शिवरथ यात्रा जी झाली त्याबद्दल एक काय अनुभव सांगाल?
शिवरथ यात्रा जी आहे ती चौदा वर्ष चालू आहे. सह्याद्री प्रतिष्ठान या संस्थेच्या मार्फत चालू आहे. सह्याद्री प्रतिष्ठानच्या मार्फत जे दुर्गरक्षक विविध जिल्ह्यांमध्ये गडकिल्ले संवर्धनाचं काम करतात ते या निमित्ताने एकत्र येतात शिवनेरीवरती आणि तिथून ते रायगडावरती पोहोचतात. रायगडावरती महाराजांचा अभिषेक होतो राजसदरेवर. आपण तो कार्यक्रम सगळा अटेंड केला आणि त्याच्यानंतर मग त्यांची सांगता होते. आज त्यांनी यावेळेस पालखीचा मान आपल्याला दिला होता आपल्या टीमला, कारण आपली टीम ही फक्त चित्रपट निर्माण करत नाही तर गडकिल्ले संवर्धनालाही यथाशक्ती मदत करत असते आर्थिक रूपाने, प्रत्यक्ष कामाच्या श्रमदानाच्या रूपामध्ये. तर त्यामुळे शिवरथ यात्रेचा यावेळेसचा मान आपल्याला होता आणि आपण सगळ्यांनी पाहिलंच की खूप जोशात आणि जल्लोषात ते पार पडलं.
हो, आणि खरंच हा एक सुंदर अनुभव होता आणि मला असं वाटतं की सगळ्या पत्रकार मित्रमंडळींच्या वतीने मी तुम्हाला सगळ्यांच्या वतीने thank you म्हणू इच्छिते, कारण का तुमच्यामुळे आम्हालाही हे काय म्हणतात एक एक अनुभव हा वेगळा घेता आला, कारण का प्रत्येक वेळेस इकडे आपल्याला येणं होत नाही किंवा माहिती नसतात कधी कधी गोष्टी, त्याच्यामुळे हा एक छान अनुभव मिळाला आम्हाला. सर, ज्याप्रमाणे शिवराज अष्टकावरती तुमचं काम चालू आहे, नवनवीन पुष्प येतात भेटीला, मला असं वाटतं की लेखनाच्या प्रक्रियेमध्ये सुद्धा फार एक वेगळा फरक पडला असेल, कारण त्यावेळेस तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांवरचं लेखन आणि ते एक दिग्दर्शनाची एक वेगळी बाजू असते, पण आता छत्रपती संभाजी महाराजांबद्दलचं लेखन करताना एक काय अजून एक वेगळं तुम्हाला जाणवतं?
मुळामध्ये त्या लेखनामध्ये कुठल्याही प्रकारे तोच तोचपणा येता कामा नये हा एक दरवेळेस चित्रपट बनवताना मोठं आव्हान असतं.
हां.
आणि छत्रपती संभाजी महाराज जसं आपण बोललो, वरती सुद्धा बोललो, अन्य गप्पांमध्ये बोललो की यूथ आयकन आहेत, एक युवांचे आदर्श आहेत. तर त्यामुळे त्या पद्धतीचं लेखन युवांना आवडणारं पण तरीसुद्धा त्याच्यामध्ये आशय असलेलं,
हम्म.
योग्य ती प्रेरणा देणारं असं करण्याचा प्रयत्न या चित्रपटाच्या निमित्ताने मी केला आहे.
क्या बात आहे सर. पण ज्याप्रमाणे अष्टकमध्ये तुम्ही आम्हाला एक छान सरप्राईज दिलेलं की तुम्ही एक भूमिका केली होती, तर ह्या वेळेसही असं काही असणार आहे का किंवा काही तुमच्या डोक्यात विचार आहे का?
नाही, अजिबातच नाही. अ, अष्टकामध्येच जी बहिर्जी नायकांची भूमिका आहे तीच इथून पुढे कंटिन्यू होईल. अ, याच्या व्यतिरिक्त मी कुठेही आत्ता तरी अभिनय करत नाहीये आणि लगेच कुठे करेन असं काही कोणी संधी दिलेली नाहीये.
<laughs> पण सर, मला आवडेल विचारायला की तुम्हाला ही कल्पना सुचली कुठून की एक भाग काढणं, अर्थात त्या एका भागामधून त्यांचं कार्य पूर्णपणे सांगणं ही पण खूप सोपी गोष्ट नाही अजिबात, तर हे तीन भाग काढणं किंवा सं छत्रपती संभाजी महाराजांवरती एक चित्रपट बनवणं, हे तुम्हाला सुरुवात कुठून झाली आहे सगळ्याची?
अ, ते मनामध्ये होतंच, पण मी शिवराज अष्टक पूर्ण व्हावं का नाही या थोड्याशा अ, डायलेमामध्ये होतो.
ओके.
अ, तेवढ्यात मल्हार पिक्चर कंपनीकडनं, निर्मात्यांकडनं मला हा प्रस्ताव आला आणि अ, आम्ही सगळेजण आत्ता पाचव्या चित्रपटापर्यंत पोचलोय. तर एक ब्रेक, क्रिएटिव्ह ब्रेक ज्याला म्हणतो आपण, तो अपेक्षित होता. पण क्रिएटिव्ह ब्रेक म्हणजे सुट्टी नव्हती पाहिजे मला, किंवा आमच्या टीमही सुट्टीसाठी उत्सुक नसते.
हम्म. हम्म.
तर अ, मग काय करावं, मग change of subject is is rest असं जे म्हटलं जातं त्याच्याप्रमाणे आम्ही विषय बदलला पण मार्ग तोच ठेवला.
हां. बरोबर.
म्हणजे अ, शिवकालच सांगायचा की शिव किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या युनिव्हर्समधलीच गोष्ट सांगायची, पण अ, थोडंसं पुढे येऊया आणि एक अत्यंत महत्त्वाचं चरित्र जे आजच्या युवांसाठी फार महत्त्वाचं आहे की तेवीस वर्षांचा युवक जो जे आपले राजे झाले छत्रपती संभाजी महाराज, तर या तेवीस वर्षांच्या युवकांनी अ, अख्ख्या हिंदुस्थानभर किती मोठा अ, चांगल्या अर्थाने धुमाकूळ घातला, किती मोठा दबदबा निर्माण केला मराठ्यांचा आणि अ, किती मोठा आदर्श निर्माण करून ठेवला युवांसाठी, एक अ, पती म्हणून, एक पुत्र म्हणून.
हां. हम्म. हो. हम्म.
अ, तर ह्या गोष्टी आजच्या युवांपुढे पा अ, स- ठेवायला मला फार आवडणार होतं. त्यामुळे हा प्रस्ताव मी स्वीकारला आणि मग आपण पुढे गेलो.
सर, तुमच्या सिनेमांची ना एक खासियत असते, ती म्हणजे लाईव्ह लोकेशन्स. तुम्हाला सेट किंवा अ, ते कृत्रिमरित्या ते तुम्हाला आवडत नाही हे आम्हालाही माहिती आहे. तर ह्याही सिनेमाचं शूटिंग सगळं रायगडावर पूर्णपणे म्हणजे करण्यात आलं आहे की लाईव्ह लोकेशन्स सगळी घेतले?
नाही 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 रायगड आता आपण जे मागे बघतोय ना तो टकमक, ते टकमक टोक आहे तिकडे.
हां. हां.
ते टकमक टोक जे आहे ते काही मला सेटमध्ये बांधता येणार नाही किंवा कुठलाही व्ही एफ एक्स त्याला न्याय देऊ शकणार नाही.
हां. बरोबर.
त्यामुळे त्या टकमक टोकावर शंभूराजे उभे आहेत असा एक शॉट मला घ्यायचा होता.
हां.
किंवा जोत्याजी अ, केसरकर आणि गोजाऊ नावाचं एक जे अ, प्रातिनिधिक पात्र आहे, औरंगजेबाच्या गुप्तहेर अ, जी मुलगी वेश बदलून इथे आलेली असते, तर त्या अ, त्यांच्या पाठलागाचे काही अ, कट्स मला त्या राजवाड्याच्या भागातनं घ्यायचे होते.
हां.
असे सेट्स तुम्हाला तयार करता येत नाही, पण काही वेळा सेट्सशिवाय पर्याय पण नसतो.
बरोबर. हं.
जसं राज्याभिषेकासाठी राजसदरेचा पूर्ण सेट हा टू the scale आपण उभा केला आहे, म्हणजे त्या मधल्या दगडासकट.
हां. ओ.
तुम्ही तो दगड पाहिला उजव्या हाताला, तो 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 <coughs> आता जेव्हा तू बघशील गाणं, त्या गाण्यामध्ये तुला डाव्या साईडला तो दगड दिसेल शंभूराजांच्या पाठीमागून बघितल्यानंतर.
हां, हो, हो, पाहिला. हां. हां.
तर त्या इतकं डिटेलिंग करून आम्ही तो सगळा भाग बनवला, कारण त्या काळी कसं असेल याचं इमॅजिनेशन आपण करू शकतो. मग ते इमॅजिनेशन चांगलं करून तेथे स्थापत्यशास्त्रज्ञ जे आहेत आत्ताचे, त्यांचं थोडा सल्ला घेऊन, इतिहासकारांचा सल्ला घेऊन आपण तो सेट उभा केला.
हं.
त्यामुळे यावेळी थोडासा अपवाद आहे की मी जास्त करून लाईव्ह लोकेशनला शूटिंग करतो, त्याच्याऐवजी यावेळी थोडं कमी केलं मी आणि सेट्सवरती जास्त काम केलं.
हं. म्हणजे ह्यावेळेस काहीतरी अजून वेगळं पाहायला मिळणार आहे.
अजून वेगळं पाहायला मिळणार, त्याचं टेक्स्चर वेगळं असेल, त्याचं एकूण दिसणं वेगळं असेल, एकूण पिक्टोरियल क्वालिटी वेगळी असेल.
हं. क्या बात आहे. सर, मगाशी ना मी भूषणची सुद्धा बोलले, तर त्यावेळेस ना त्याच्या मनातला खरा हा प्रश्न आहे जो त्या मला तुम्हाला विचारायला आवडेल, की मी त्याला विचारलं की हेच की तू तू तुझी तुझ्यापर्यंत ही भूमिका कशी आली, की ही सगळी सुरुवात कशी झाली, तर त्यांनी मला सांगितलं की त्यांनी खूप म्हणजे ऑडिशन्स दिल्या होत्या आणि त्यांनी त्याने तुमचंही कौ खूप कौतुक केलं की तुम्ही त्याला ज्या पद्धतीने ट्रेन केलं किंवा गोष्टी सांगितल्यात, शिकवल्यात आणि त्याला त्यातली खरंच किती आवड आणि इच्छा, इंटरेस्ट हे आहे ते बघून ती पारख करून मग तुम्ही त्याची निवड केलीत. तर मी त्याला असं म्हटलं की तुझं ते जे दिसणं होतं त्याच्यापेक्षा असणं हे फार महत्त्वाचं असतं. आणि काल त्याला बघताना ना खरंच असं वाटलं नाही की तो अभिनेता भूषण नाही वाटला, तसं वाटलं की साक्षात महाराज आले, तो लुक इतका सुंदर झालाय. तर त्याला हा प्रश्न होता की दिग्पाल सरांनी इतक्या सगळ्या ऑडिशन्स घेऊन सुद्धा त्यांना माझ्यामध्ये काय आवडलं असेल हे मी त्यांना विचारलं नाही, पण माझ्या हा मनात प्रश्न आला असं त्यांनी मला सांगितलं. तर आता मला त्याच्या मनातला प्रश्न तुम्हाला विचारायला आवडेल.
मला वाटतं हा हा प्रश्न आपण प्रेक्षकांच्या मनातही तसाच सोडूया आणि प्रीमियर नंतर प्रत्यक्ष थिएटरमध्ये लोकांना त्याचं उत्तर मिळू देत, म्हणजे मग या प्रश्नाला खरी गंमत येईल.
<laughs> क्या बात आहे. आणि मला वाटतं भूषण पण वाट बघत असेल याच्या उत्तराची. <laughs> खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. ह्या चित्रपटासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेतच, पण ह्याच्या पुढच्या सगळ्या चित्रपटांसाठी, म्हणजे ह्याचे जे पुढचे तीन भाग येतील आणि आपलं अष्टक सुद्धा आहेच, तर त्या सगळ्या चित्रपटांसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जाता जाता सगळ्यांना काय एक अपील करायला आवडेल?
सोळा फेब्रुवारीला आपला सगळ्यांचा महत्त्वाचा चित्रपट shivrayancha chhava तुमच्या जवळच्या प्रेक्षागृहामध्ये दाखल होतोय. तुम्ही जरूर जरूर आपल्या नातेवाईकांसह, मित्रमंडळींसह, आप्तेष्टांसह जवळच्या चित्रपटगृहामध्ये आणि तुमच्या जवळचं चित्रपटगृहात हा चित्रपट नसेल तर लांबच्या चित्रपटगृहामध्ये जा आणि हा चित्रपट आपल्या पुढच्या पिढीला नक्की दाखवा, कारण तो आपला इतिहासाची प्रेरणा देणारा चित्रपट आहे, आपल्या शंभूराजांबद्दल सांगणारा चित्रपट आहे, छत्रपती संभाजी महाराजांची कीर्ती सांगणारा चित्रपट आहे. आपल्या तरुणांना हा चित्रपट दाखवायलाच हवा. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराज.
जय शिवराय. Thank you so much.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.